मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हॉटेलमध्ये कपल गेम सुरू होणार असतात. त्यावेळी आता प्रिया देखील तेथेच उभी असते. तिने कानात ब्लूटूथ घातलेला असतो. आपला पूर्णपणे पेहराव देखील बदललेला असतो, जेणेकरून अर्जुन सायलीला समजू नये यासाठी. आता प्रिया शेजारी जॉन देखील उभा असतो. प्रिया आता आपला ब्लूटूथ ऑन करते आणि जॉनला विचारते, जॉन, आपलं सर्व काही रेडी झालंय ना? आपल्या प्लॅननुसारच सर्व घडणार ना? त्यावेळी जॉन म्हणतो, हो, मी आणि सनी तुमच्या सर्व ऑर्डर फॉलो करणार आहोत. ती सनी कोण असा प्रश्न प्रिया करते. तेव्हा माझ्यासमोर जो वेटर उभा आहे त्याचं नाव सनी आहे, हा सुद्धा आपल्याच टीममध्ये आहे असं आता जॉन सांगतो. त्यावेळी प्रिया आता ठीक आहे असं म्हणते आणि अर्जुन सायली अजून का नाही आलेत असंही विचारू लागतो. जॉन हा प्रियाबरोबर फोनवर बोलत असताना तेथे विशू काका येतात. त्यावेळी प्रियाची नजर त्याच्यावर पडते आणि म्हणते, या हॉटेलच्या मालकाने तुला माझ्याबरोबर बोलताना पाहिलं नसेल ना जॉन, नाही तर पूर्णपणे वाट लागेल. इकडे आता जॉनला विशू काका विचारू लागतात, तुला मिस्टर अँड मिसेस सुभेदारांच्या रूमचा मी चार्ज घ्यायला सांगितला होता, तू घेतलास का? त्यावेळी जॉन हो असं म्हणतो आणि या इव्हेंटचं मी इन्व्हिटेशनसुद्धा दिलंय असं म्हणतो. तर इकडे अर्जुन आणि सायली डिनर करून आता कपल गेम खेळण्यासाठी चाललेलेच असतात. सायलीला अजिबात ते खेळायचे नसतात, म्हणून ती अर्जुनला विचारू लागते, अहो आपण तिथे नाही गेलं तर चालेल का? आपण त्या विशू काकांना सांगूयात ना, हे कपल गेम वगैरे आम्हाला खेळायचे नाहीत. अर्जुन म्हणतो, असं कसं चालेल? आता आपण जर त्यांना काही सांगितलं तर मग ते लगेच डॅडला इन्फॉर्म करतील, तुम्हाला चालेल का हे? सायली म्हणते, नाही हो, पण तुम्ही काहीतरी आयडिया करा ना, हा कपल गेम आपण नाही खेळला गेला पाहिजे. त्यावेळी अर्जुन म्हणतो, हो आयडिया सुचली मला. त्यावेळी सायली हसतच विचारू लागते, काय झालं सर, सांगा ना मला. अर्जुन म्हणतो, आपण काय करूयात, हा जो कपलचा इथे फोटो आहे ना, बोर्ड आहे ना, समोर उभे राहून आपण दोघेही मस्त एक फोटो काढूयात आणि मम्माला सेंड करूयात. म्हणजे काय होईल, मम्माला हे वाटेल की तिची सून ही हनीमून एन्जॉय करतीये. त्यावेळी सायली म्हणते, तुम्हाला आत्ता हे सुचतंय का? म्हणतो, या अगोदरचे मी फोटो पाठवलेत, आत्ताचे अपडेट द्यायला नको का? आपण कपल गेम खेळतोय ते. सायली ठीक आहे असं म्हणते. दोघेही आता छान छान फोटो क्लिक करतात आणि मग आतमध्ये जातात. आता प्रियाची नजर फक्त अर्जुन आणि सायलीवर असते. तेव्हा ती लगेच जॉनला कॉल करते आणि म्हणते, अरे तुझ्या त्या सरांना सुचव ना अर्जुन आणि सायलीला इकडे फ्लोअरवर बोलवायला. तेव्हा ठीक आहे असं जॉन म्हणतो. ती लगेच तो विशू काकाला म्हणतो, आज आपण मिस्टर आणि मिसेस सुभेदार या दोघांनाही गेस्ट ऑफ ऑनर का नाही डिक्लेअर करत? तेव्हा ही आयडिया काही वाईट नाही आहे असं आता विशू काका म्हणतात. ते लगेच ते अर्जुन आणि सायलीला पुढे बोलवतात. त्यावेळी सायली म्हणते, त्यांना सांगा ना आपण इथेच बरे आहोत म्हणून. अर्जुन म्हणतो, जावं लागेल मिसेस सायली, चला पटकन पुढे आता. तेव्हा आता ते दोघेही पुढे येतात. अर्जुन तिला स्माईल करायला सांगतो. विशू काका सर्वांना म्हणतात, आजचे आपले गेस्ट ऑफ ऑनर आहेत ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सायली. तेव्हा सर्वजण दोघांसाठी टाळ्या वाजवतात.
पुढे आता विशू काका म्हणतात, अर्जुन आणि सायली, हा स्टे, हा हनीमून कायम तुमच्या स्मरणात राहील. तेव्हा आता दोघेही हो असं म्हणतात. इकडे प्रिया मात्र गालातल्या गालात हसत असते. त्यानंतर विशू काका म्हणतात की अर्जुन आणि सायली दोघेही कपल गेममध्ये सहभागी होणार आहेत. अर्जुन देखील आता जोराजोरात टाळ्या वाजवू लागतो. त्यावेळी सायली म्हणते, टाळ्या काय वाजवताय? अहो त्यांना सांगा ना की आम्हाला नाही खेळायचा हा खेळ. त्यावेळी अर्जुन म्हणतो, तुम्ही पण टाळ्या वाजवा मिसेस सायली, कारण जे काही होईल ते निमूटपणे आपल्याला देखील करायचं आहे. त्यानंतर कार्यक्रमाची जी अँकर असते ती सर्व कपलना सांगते की आता हा गेम आहे ना तो सर्व एजच्या जोडप्यांसाठी असणार आहे. रोमांस तर प्रत्येकजण करतच असतो. हा गेम सुरू होण्या अगोदर मला सर्व कपल्सची सर्व इन्फॉर्मेशन पाहिजे. त्यासाठी आम्ही तुम्हाला एक फॉर्म देऊ, तो फॉर्म तुम्ही भरून आमच्याकडे सबमिट करायचा आहे. त्यावेळी सर्व कपल्सना सनी हा फॉर्म वाटतो. सर्वजण आपापले फॉर्म हे भरू लागतात. कुणीही कुणाला मदत करायची नाही आणि कुणाचे फॉर्म पाहायचे पण नाही, नो चिटिंग असं म्हणून अँकर आता सर्वांकडे लक्ष देत असते. तर प्रियाच्या मनात दुसरंच काहीतरी चालू असतं. ती लगेच जॉनला सांगते की जॉन, पटकन सनीला इकडे पाठव. त्यावेळी सनी लगेच प्रियाकडे जातो. प्रिया आता दोन चिठ्ठ्या देते आणि अर्जुन सायलीच्या बाउलमध्ये टाकायला सांगते. त्यावेळी सनी आता लगेच जॉनकडे त्या चिठ्ठ्या घेऊन जातो. जॉन त्या चिठ्ठ्या वाचतो आणि दोन फॉर्म सनीकडे देत लगेच अर्जुन सायलीला द्यायला सांगतो. तेव्हा सनी आता अर्जुन सायलीकडे जात हे तुमच्यासाठी स्पेशल फॉर्म आहेत सांगून ते दोन्हीही फॉर्म त्या दोघांनाही भरायला सांगतो. इकडे प्रिया आता मनातल्या मनात विचार करते की आता हे so called Mister Subedar and Mrs Subedar काय काय करतायत ना ते पाहतेच मी. तर आता कार्यक्रमाची जी अँकर असते ती सुद्धा प्रियाला मिळालेली असते. प्रिया आता लगेच तिला इशारा करते. त्यावेळी आता ती लगेच पुढे जाते आणि म्हणते की टाईम संपलेला आहे, तुमचे फॉर्म तुम्ही कलेक्ट करा. तर ती अँकर म्हणते की आता आपण एक गेम खेळणार आहोत, तुम्ही तुमच्या पार्टनरला किती ओळखता. आता जर प्रश्नाचं उत्तर करेक्ट येईल तर तुम्हाला सरप्राईज गिफ्टही मिळेल आणि जर उत्तर चुकलं तर तुम्हाला उशीचा मार खावा लागेल. तेव्हा सर्वजण आता हसू लागतात. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो की सायली, आपल्याला हा गेम जिंकायलाच हवा तरच विशू काकांना विश्वास बस, आपण दोघेही खरे नवरा बायको आहोत. तेव्हा आर you ready असं ती विचारते. अर्जुन आता जोराजोरातच I am ready असं म्हणून खूप जोराजोरात टाळ्या वाजवू लागतो. तेव्हा सायली त्याच्याकडे पाहत राहते. अर्जुन आपला गप्प बसून घेत. तर अँकर आता मिस्टर आणि मिसेस दीक्षितला पुढे बोलवते. मिस्टर दीक्षितांना प्रश्न विचारते, तुमच्या बायकोचा आवडता रंग कोणता? त्यावेळी तो सांगतो की हिरवा रंग. ती म्हणते स्क्रीनवर आता आपण पाहूयात. तेव्हा स्क्रीनवर आता पिवळा रंग असं नाव शो होतं. ती आता तिच्या मिस्टरांना उशीने मारते. अर्जुन आता जोराजोरात टाळ्या वाजवू लागतो. सायलीकडे पाहून आपला गप्प बसतो. इकडे प्रिया मात्र एका ठिकाणी बसून घेते. अँकरचे त्या दोघांनाही सर्व प्रश्न विचारून होतात. मग नंतर मिस्टर अँड मिसेस मोरेंना बोलवण्यात येत. त्यानंतर अर्जुन आणि सायली या दोघांनाही ती अँकर पुढे बोलवते. सायलीला पहिला प्रश्न विचारते, जर तुमच्या नवऱ्याचा मूड ठीक नसेल तर त्यांचा मूड कशामुळे ठीक होतो? त्यावेळी सायली पटकन उत्तर देते की कमी साखरेची स्ट्रॉंग कॉफी पिल्यानंतर त्यांचा मूड ठीक होतो. तेव्हा स्क्रीनवर देखील तेच ॲन्सर येतं. त्यावेळी सर्वजण दोघांसाठी टाळ्या वाजवतात. आता विशू काका म्हणतात, माझ्या सुनेने तर पहिल्याच प्रश्नाला सिक्सर मारलाय. तर अर्जुन खूप प्रेमाने सायलीकडे पाहू लागतो. प्रियाचा चेहराच पडतो. त्यानंतर अँकर आता अर्जुनला प्रश्न विचारते की तुमच्या बायकोला कोणत्या गोष्टीमुळे सर्वात जास्त राग येतो? त्यावेळी सायली म्हणते, आता यांना ना माझ्या प्रश्नाचं उत्तर देताच येणार नाही आहे आणि तेच बरं होईल, म्हणजे आपोआपच आम्ही या खेळातून बाहेर पडू. प्रिया आता विचार करत असते, अर्जुनला सायलीबद्दल काहीच माहीत नसणार आहे. अर्जुन आता सायलीकडे प्रेमाने पाहतच उत्तर देतो, एखाद्या माणसाला, व्यक्तीला जर जाणून बुजून त्रास दिला तर माझ्या बायकोला खूप राग येतो. त्यावेळी अर्जुनचं हे ॲन्सर देखील बरोबर असतं. सर्वजण दोघांसाठी टाळ्या वाजवतात. प्रियाचा चेहरा पडतो. त्यानंतर दुसरा प्रश्न सायलीला विचारण्यात येतो, तुमच्या नवऱ्याचं सर्वात जास्त प्रेम कशावर आहे आणि कुणावर आहे? त्यावेळी सायली पटकन उत्तर देते की त्यांचं त्यांच्या कामावर, कारण कुणावरही अन्याय झालेला त्यांना अजिबात आवडत नाही, म्हणून त्यांनी वकिली हा व्यवसाय निवडलाय. तेव्हा स्क्रीनवर देखील तेच उत्तर असतं. आता सर्वजण दोघांसाठी टाळ्या वाजवतात. तर अर्जुनला आता प्रश्न विचारण्यात येतो की तुमच्या बायकोला सर्वात जास्त महत्त्वाचं काय वाटतं? अर्जुन आता खूप वेळ विचार करू लागतो. सर्वजण आता आपापसात चर्चा करू लागतात. तर इकडे प्रियाचा चेहरा मात्र पडतो. आता तिला माहीत असतं की अर्जुनला उत्तरच देता येणार नाही. तर सायली देखील आता अर्जुनकडे खूप वेळ पाहत असते की काय हा नक्की ॲन्सर देतोय. त्यावेळी अर्जुन आता म्हणतो की माझ्या बायकोला सर्वात जास्त महत्त्वाचं वाटतात ती म्हणजे नाती, नाती जोपासणं आणि ती फुलवणं. त्यावेळी आता सायली अर्जुनकडे पाहतच राहते, ती गालातल्या गालात हसते. तर आता प्रियाचा चेहरा मात्र पडतो. अर्जुनने जे उत्तर दिलेलं असतं ते पूर्णपणे बरोबर असतं. स्क्रीनवर देखील तेच उत्तर असतं. आता अर्जुन सायलीसाठी सर्वजण टाळ्या वाजवतात. तेथे असणारा एक माणूस म्हणतो, तुम्ही तर सर्वांचे बाप निघालात मिस्टर सुभेदार. दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आणि सायली दोघेही आता हॉर्स रायडिंग करतात. मग त्यानंतर छान छान असे फोटोज काढतात. तर अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.